वाढदिवस महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस अजितदादांचा खर तर लाडकी बहीण असेल किंवा विविध महिलांसाठी योजना असेल यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये एक भूमिका महत्वाची असते ती म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांचाच वाढदिवसानिमित्त जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण दिवस जो आहे तो महाराष्ट्रात विविध सामाजिक उपक्रम राबवला जातो तसाच बदलापूरमध्ये देखील जर आपण पाहिलं सक्षम तू नावाचा एक उपक्रम जो आहे तो आदर्श शाळेमध्ये राबवला गेलेला आहे या निमित्तानं महिला सक्षमीकरण कशाप्रकारे होईल यासाठी अनेक प्रयत्न केले बदलापूर पश्चिम ची पोलीसची टीम पूर्ण या ठिकाणी होती आणि पूर्वची पूर्ण टीम या ठिकाणी होती आणि प्रबोधनात्मक महिलांना किंवा मुलींना सक्षमीकरण कसे होईल याकडेच भर देण्यात आली होती याच विषयी बोलण्यासाठी युवती सर्किटनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अस्मिताताई कांबळे आपल्या सोबत असणार आहेत त्यांचं देखील या ठिकाणी एक, एक मुलाचं मार्गदर्शन मुलांना विद्यार्थ्यांना आपल्याला स्वतः आपल्या सोबत अस्मिता मॅम असनकडे आपण त्यांच्याकडून जाणून सर्वप्रथम स्वागत आहे अजित दादा एक असं खंबीर नेतृत्व या शहराला लाभले राज्याला लाभले एकंदरीतच त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक अगळा वेगळा उपक्रम आदर्श शाळेमध्ये राबवला गेला अशा प्रकारे एकंदरीत हा उपक्रम होता नमस्कार आज आपण आदर्श विद्या मंदिर मध्ये आहोत आज बावीस जुलै रोजी आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजयदादा पवार यांचा वाढदिवस यांचा वाढदिवस आम्ही आमच्या पक्षा पक्षांतर्गत आम्ही सामाजिक का, कार्यक्रम करून हा वाढदिवस आम्ही करत असतो तर ह्यावेळेस पण आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालदाई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली सक्षम तू हा संपूर्ण महाराष्ट्रात कार्यक्रम राबवला जातोय तर हाच कार्यक्रम आपल्या अं बदलापूर मधील आदर्श शाळेमध्ये मुलींसाठी हा कार्यक्रम आज राबवण्यात आला यामध्ये आपल्या बदलापूर पूर्वची पूर्ण पोलीस टीम आली होती त्याच्यामध्ये आपले पोलीस निरीक्षक माननीय नितीन पाटील सर तसेच सुधाकर बोरसे सर आणि इतर पोलीस अधिकारी ते आले होते तसेच आपल्या आदर्श विद्या मंदिर चे मुख्याध्यापक होते तसेच सर्व शिक्षक शिक्षिका वर्गही होता आणि नितीन पाटील सरांनी यामध्ये खूप छान मार्गदर्शन मुलींना दिलं याच्यामध्ये त्यांनी का कायदेविषयी का, मुलींना कायद्याविषयी माहिती दिली तसेच टोल फ्री क्रमांक हेल्प क्रमांक तसेच दामिनी पथक म्हणजे काय किंवा तुमच्या शालेय दैनंदिन जीवनात काय घडतं किंवा घडल्यानंतर आपण किती सतर्क राहिलं पाहिजे याची संपूर्ण माहिती ही पोलिसांनी आज आमच्या सक्षम तू या अंतर्गत आदर्श शाळेतील मुलींसाठी दिलेली आहे आणि हे सगळं ऐकताना मुलींना ही बऱ्याच गोष्टींची मुलींनाही बऱ्याच गोष्टींची माहिती मिळाली आणि त्यामुळं मुलींच्या चेहऱ्यावर खरंच आनंद होता की आम्हाला या गोष्टीच्या माहिती मिळाली शेवटचा प्रश्न किती महत्वाचा आहे अशा प्रकारे उपक्रम राबवणं कारण देशाचं भवितव्य हे मुलींच्या हातात असत आणि बाबासाहेबांचं एक वाक्य आहे की एखाद्या देशाची प्रगती जर पाहायची असेल तर ती स्त्री किती शिक्षित आहे त्यावरनं त्या देशाची त्या समाजाची प्रगती पाहिली जाते किती महत्वाचं आहे शिक्षण मुलींना अशा मार्फत प्रबोधन करणं अशा मार्फत प्रबोधन करणं हे खरंच सांगते की खूप महत्वाचं आहे कारण आत्ता ज्यावेळेस आम्ही बाहेरून बाहेर फिरतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी म्हणजे सार्वजनिक ठिकाणी असू दे किंवा थोडं शांत ठिकाणी असू दे पण बऱ्याच ठिकाणी हल्ली सुद्धा अंमली पदार्थांचं सेवन करताना दिसतात त्याच्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम शाळे शाळेत राबवणं हे खूप गरजेचं आहे आज त्या संदर्भात ही माहिती देण्यात आलेली आहे खरं तर या उपक्रमामध्ये कॅप्टन आशिष दामले यांची नेहमीच तुम्हाला एक मोलाची साथ असते वाढदिवसानिमित्त तुम्ही त्यांना उल्लेख देखील केला होता की राजकीय क्षेत्रातले गुरु जे आहेत ते कॅप्टन आणि वहिनीच आहेत तर त्यांचा कशा प्रकारे तुम्हाला सहकार्य असतं आणि जर एकंदरीत पाहिलं की अजित दादांचे अगदी खंदे समर्थक आणि एक जुने फॉलोअर म्हणून त्यांची ओळख आहे दादांचा कॅप्टनचा कसा तुम्हाला सहभाग असतो ॲक्च्युली आज सांगायचं झालं तर ह्या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन जर असेल तर ते कॅप्टन अशी धामले दादांचं आहे आणि प्रियांका वैनींचा आहे दोघांनीही मला खूप सपोर्ट केला आणि दोघांनीही या कार्यक्रमासाठी खूप म्हणजे खूप सहकार्य केलं त्याच्यामुळे त्या दोघांचं खूप मनापासून मी आभार मानते की त्यांनी अशा कार्यक्रमाला एवढा छान प्रतिसाद दिला नक्कीच त्यांनी या कार्यक्रमासाठी छान सहकार्य केले तर एकंदरीतच पाहू शकतो की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात एक आगळा वेगळा सामाजिक उपक्रम जो आहे तो राबवला जातोय सक्षम तू या नावाने जो आहे तो महिलांसाठी मुलींसाठी मुलांच्या सक्षमीकरणासाठी हा उपक्रम राबवला जातोय या उपक्रमाची चर्चा जी आहे ती संपूर्ण बदलापूर शहरात पाहायला मिळते रुपाली ताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहेत तुर्चा परंतु या उपक्रमाचं जे आहे ते बदलापूर शहरात एकच कौतुक पाहायला मिळतंय व्हिडिओ जर्नलिस्ट अनिया कुलकर्णी सोबत मी अनिकेत ठडक वार्ता बदलापूर